Hello guys, welcome back to my new vlog. Guys, तुम्हाला माहिती आहे मी आता आमच्या गावात आलोय आणि आता मस्तपैकी काम सुरू आहे. सकाळी फर्निचरचं काम सुरू आहे आणि मी इथेच बसलेलो तोपर्यंत सार्थक आला आणि सार्थक मला म्हणतोय पोहायला जाऊया स्वप्नील भैया. मग मी म्हटलं जाऊया, म्हणून ह्यानं प्लॅन तयार केलाय पोहायला जायचा. तात्याची वाट बघत बसलो, तात्या आल्यावर आम्ही जाणार आहे पोहायला. आता आम्ही पोहायला जाणार आहे. आता लहान मुलांनी प्लॅन बनवलाय बरं काय, मी एक दोन तासामध्ये येतो. चलते काय? चलते काय?
होय.
तू नाही मला म्हणणार, तू नाही म्हणली तरी मी जाणार, तुला माहित आहे.
जा की. जा, मी त्याला मग अशीच म्हटले.
चला गाईज, आता पोहायचा प्लॅन झालाय, मस्तपैकी पोहायला जाणार आहे मी आता विहिरीमध्ये. चला, ही सांगायला आलतो मी वर. तात्या आले तर आताच पाडी बांधायला लागले. तर इथं तात्याची मसर आहे ती गया मसर. ओम किती येते रे सगळी?
टोटल बारा.
टोटल बारा आहे ती. आता पाडी बांधून आम्ही चाललोय शेतामध्ये पवायला. ही सगळी जाते ती, मी म्हणलं मी पण येतो मग.
चला
आणि गाईज बघा, शेतामध्ये जाता जाता या आंब्याच्या झाडाला आंब किती लागले तेव्हा. या आंबा अजून मोठं व्हायचं आहे तर, पण आंबा लागले तर भरपूर हा झाडाला. आंब्याचं झाड आहे इथं.
इकडे त्यापेक्षा जास्त आहेत.
कुठं आहे इथं?
ठीक आहे.
हा तिथं पण आंब्याचं झाड आहे. आता असं मळ्यात आहे ती झाडं आंब्याची. ही चाललो आम्ही पोहायला आता. अनुषा मळ्या कुठल्या विहिरीत जायचं आता पोहायला?
अनुसीमा.
अनुषा मळ्याच्या विहिरीत पोहायला जाणार आहे गायज. ऊन लय पडले आता. ह्या उन्हात पोहायची मजाच वेगळी असते. आणि पुढे गेल्यावर आमचं थोडं शेत आहे आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर अनुषे मळा आहे ना,
मळा आहे. हा, मळा आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर हिर आहे.
त्याच्या पुढे विहीर आहे. त्या विहिरीत आम्ही जाणार आहे पोहायला.
म्हणजे मधी
त्या विहिरीत मी आधी गेलतो, नाहीतर इथे एक विहीर आहे, ह्या विहिरीत पोहायचो आधी. नाहीतर गावातली एक विहीर आहे, नाहीतर गावातली एक विहीर आहे, त्या गावातली विहीर शेततळ आहे. लय विहिरीत पोहलोय मी. त्या विहिरीत जाऊन लय वेळ झाला. आता त्या विहिरीत जाऊया. घर बघा दिसणं पण झाली, एवढा लांब आलोय चालत उन्हाचं. आता तर मला पोहायचंच आहे बाबा. ही छोटी विहीर आहे, ह्याचं काय ह्याचं काय नाही, फक्त ह्याच्यामध्ये हॅलो आवाज ऐकू येत होता ना तीन वेळा, आता
बघायला.
हो.
येत नाही. आता पाणी भरले जरा, असं पाणी नसतं तर ना आवाज तीन वेळा ऐकू आला. आपली मोठी मोठी विहीर आहे ना तिथं.
हा त्या तिथे एक आहे.
तिकडे तिकडे तिकडे. ती त्या
आम्ही अनुषा मळ्यापर्यंत आलोय पा गायस. ती घर बघा छोटी छोटी दिसायला लागली. एवढ्या उन्हात चालत आलोय आणि घाम पण आलाय आता थोडासा. आता मस्तपैकी विहिरीतच जातो.
तिला दिसते त्या माग विहीर आहे.
चिल्लारीच्या मागची वे मला वाटलं इकडं पण एक विहीर आहे ना, त्या विहिरीत जायचं आहे मला वाटलं. गाईज इथे एक मोठी विहीर आहे, पण ह्या विहिरीचं पाणी खराब आहे म्हणून आम्ही ह्या विहिरीत पोहणार नाही. ह्याच्यात आवाज येतोय हॅलो,
नाही
एक थोडा घुमला आहे ना ह्या विहिरीत, थोडा आवाज घुमला, पण ह्या विहिरीत पाणी थोडं खराब आहे म्हणून आम्ही ह्यात नाही पोहणार. या चिल्लारीच्या मागे एक विहीर आहे, त्याच्यामध्ये जायचं आहे. ही पण विहीर मोठी आहे पण पाणी खराब आहे ह्याच्यातलं.
आणि पायऱ्या पण नाहीत ते.
ह्या पाण्याचा उपसा नाही वाटतं, त्या पाण्याचा उपसा असेल म्हणून स्वच्छ आहे ना तिकडचं पाणी.
हा आणि इथं पायऱ्या पण नीट नाही त्या.
पायऱ्या पण नाही ह्याला नीट. फायनली पोहोचलो ज्या विहिरीत आम्ही पोहणार आहेत. पायऱ्या पण आहेत त्या. चला जाऊया मग. कपडे कुठे काढायचे आता?
खाली
खाली काढू किंवा कट्ट्यावर काढ.
खाली सपाव काढायची काय आता सपाव कपडे काढून चाललो आता मी उडी मारणार.
भैया.
उड्या मारायला तसं मला शिकायचं आहे वरनं, मला पोहायला येतं पण असं उड्या बिड्या मारायला शिकायचं आहे गायज. आता एवढ्या भर उन्हात चला सपाव कपडेच काढतो आता आणि पाण्यातच जातो, थंड पाण्यात जातो. तात्या आहे ते संग म्हणून आले ती बारकी मुलं ना. मी एकटा असतो तर मी बारक्यांना आणत नाही बाबा, मोठे जण असल्यावरच या म्हणतो मी. चला आणि आमच्यातलं डुंब्या पोहायला शिकणार आहे. डुंब्या तुला पोहायला येतं का नाही?
नाही, आता थोडं येतंय.
आता शिक मग, आता तात्या शिकवते तर डुंब्याला. चला गाईस पोहूया आपण.
अरे पाणी उडवायला.
नाही, उडी नाही मारणार.
उन्हात पोहायची मजा वेगळी असते. एक लहान मुलगा आलाय, मला वाटलं ह्यासोबत कोण कोण आले ती, आणि म्हटलं मी एकटाच पोहणार आहे. एकटाच पोहायला आलाय. अरे तुला भीती वाटत नाही एकटा पोहायला? कितवीला आहे तू? काय आता चौथीला जाणार आहे आणि एकटाच पोहायला लागलाय. दिसतोय का तुम्हाला इथनं? एकटाच पोहायला लागलाय. इथं घर आहे ती छोटी छोटी, ह्याच कुठल्या तर घरातलं आहे. ह्याला परफेक्ट पोहायला येते. आला आला आणि वरनच उडी मारली. आम्ही आम्ही बघतच बसले. ह्यांना आता शिकायला लागले ती सगळेजण. चला काय चाललो आता घरी मी. इथून आमचं घर अर्धा किलोमीटर आहे. येताना गरमी वाटत होती, आता थंड थंड पाण्यात आलो म्हणून एवढं काय वाटत नाही. तिथपर्यंत आता पटकन जाणार आहे. ती काय छोटी छोटी आमची घरं दिसते ते तिकडं. एवढा मळा आता उन्हात ना आम्हाला कव्हर करायचा आहे. चला जाऊया काय. जास्त होतं आजचं पोहण्याचं नियोजन. मजा आली खूप. Thank you so much for watching my vlog. Bye bye.